रामकृष्ण हरी मंडळी, food crazy शुभांगीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मार्गशीर्षचे गुरुवार हे महालक्ष्मी व्रतातील अनेक व्रतापैकी एक महत्त्वाचे व्रत मानले जाते. ज्या घरांमध्ये मार्गशीर्षचे उपवास केले जातात त्या घरांमध्ये अखंड लक्ष्मी वास करते. आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे. महालक्ष्मीच्या पूजेची मांडणी आपण सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्याही टायमाला करू शकतो. मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी दरवाजा उघडल्याच्या नंतर पाण्याने स्वच्छ उंबरठा धुवून घ्यावा व एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावा. त्यानंतर दारात थोडीशी रांगोळी काढावी आणि 2 चमचे हळद, थोडंसं गोमूत्र व थोडेसे गुलाब पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करून त्याने आपल्या उंबरठ्याला लेपन करायचे आहे. हळदीने उंबरठा सारून घ्यावा. त्यानंतर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला स्वस्तिकचे चिन्ह घालून मध्ये कुंकवाचे टिळे लावून घेऊ व त्यावर थोडेसे अक्षदा फुलं घालून उंबरठ्याची छान अशी पूजा करून घेत आहे. असे केल्याने आपल्या घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा बाहेर फेकली जाते. त्यानंतर आपल्या घरातली देवांची पूजा देखील आपण करून घेणार आहोत. पूजेची मांडणी करण्यासाठी ज्या ठिकाणी आपण कलश मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून त्यावर एक पाट ठेवून पाटाभोवती एक रांगोळी काढून पाटावर एक स्वच्छ कपडा ठेवावा. सर्वात आधी आपण दिवा लावून घेणार आहोत. दिवाची देखील पूजा करून घ्यावी. आता आपण संकल्प करणार आहोत. त्यासाठी थोड्या हातावर पाणी घेऊन ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः असे म्हणून आचमन करावे. ओम गोविंदाय नमः म्हणून पाणी पळीने तामणात सोडून द्यावे. आता आपल्याला तांदळाची रास करून घ्यायची आहे. आता आपल्याला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे तांब्याचा तांब्या नसेल तर तुम्ही स्टीलचा तांब्या देखील वापरू शकता. तांब्या पाण्याने भरून त्याच्यामध्ये 1 रुपया, सुपारी, फूल, हळद, कुंकू, दुर्वा, एक फूल घालून आता आपल्याला तांब्याच्या वर 5 प्रकारची फुलांची किंवा फळांची फांद्या किंवा पाने ठेवायची आहेत. पाने ठेवल्याच्या नंतर तांब्याच्या पाची बाजूला आपल्याला हळद आणि कुंकवाच्या बोटं वटवायचे आहेत. हळद कुंकू लावताना खालून वरती लावायचे आहे. नारळाला देखील हळद कुंकू लावणार आहे. मी येथे एक स्वस्तिक काढला आहे. आता आपण हा कळस जागेवरती स्थापन करू. त्यानंतर आपण तांब्याला मुखवटा लावणार आहोत. तुमच्याकडे मुखवटा असेल तर मुखवटा लावू शकता, नाही तर असे देखील तुम्ही पूजा करू शकता. येथे मी देवीला साडी घातली आहे.
थोडेसे अलंकार घातले आहे आणि कापसाची माळ देखील घातली आहे. दागिने तुम्ही तुमच्या इच्छेने घालू शकता. एकंदरीत काय, आपली महालक्ष्मी सुंदर दिसणे ही प्रत्येक गृहिणीची इच्छा असते. त्यानंतर तुम्ही देवीला एखादे फूल, गजरा किंवा वेणी घालू शकता. घटस्थापना झाल्यानंतर आपण गणपतीचे आवाहन करणार आहोत. त्यासाठी मी विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षदा, फुलं, हळद कुंकू घालून सुपारी मांडणार आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती देखील वापरू शकता. माझी मूर्ती मंदिरमध्ये आहे, त्यामुळे मी ते सुपारी ठेवत आहे. दुसऱ्या पानाच्या विड्यावरती मी येथे लक्ष्मीचे नाणे ठेवणार आहे. त्याचे देखील हळद, कुंकू, अक्षदा घालून पूजा करणार आहे. घटाच्या उजव्या बाजूला आपण लक्ष्मी यंत्राची स्थापना करणार आहोत. आता आपण पूजेला सुरुवाती करत आहोत. लक्ष्मीला हळद कुंकू वाहताना, पूजा करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असा जाप करायचा आहे. येथे गणपती बाप्पाला आपण गूळ आणि खोबऱ्याचं नैवेद्य दाखवणार आहोत. महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून आता मी ड्रायफ्रूट्स, दूध, साखर, येथे आपण 5 फळांचा नैवेद्य देखील दाखवू शकतो. नैवेद्य दाखवताना श्री महालक्ष्मी नमो अष्टक म्हणायचे आहे, जे आपल्या पोथीमध्ये असते. अष्टक म्हणून झाल्याच्या नंतर आपल्या गुरुवारची कहाणी, कथा वाचायची आहे. आपली पूजा झाल्यानंतर आपण देवीची आरती करणार आहोत.
माझी अवचित हर हर
महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव.
देवी त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, शारी श्रमळे परंतु न बोले काही, साई विवाद करता पडलो झाला पद पंकजलेशा, जय आई तो राजा विश्वासावळा, जय देव जय देव.
लक्ष्मी वसती व्यापक रूपे त्रिशूल लक्ष्मी जय देवी जय देवी.
माता पुरहर वरदायिनी प्रियकांता कमला करे जन्म दिला दाता सहस्रवदनी मधुरना पूर्वे तू लिंगे गदा कौतक रवी किरणे धरती घाटक वाटी पीयूष पाणी मणिकर
अरण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीण शंभो मज कोण तारी, मोर्या मोर्या मी बाळताने तुझीच सेवा.